गडकरी साहेबांचं बोलणं करून देऊ का? मित्रांनो, मी त्यांना काय मागत होतो, तुम्ही पुढचं मला काही देऊ नका. मेली माझी गेलेली आणि माझ्या एक लाख लोकांची दहा वर्ष वाया गेलेली याचा हिशोब मागण्यासाठी फक्त मी आलेलो आहे. तुम्ही विमान भरून पाठवलं, आता मंत्री केला, परिषदा दिल्या, निवडून आणण्यासाठी सगळी ताकद देऊ, हा व्हॅक्यूम भरून काढा, मोहिते पाटलाला ताणून काढू, अमुक करू तमुक करू, पण ह्याच मोहिते पाटलाला ह्याच उत्तम जानकरनं उभा केलेलं होतं आणि दगा देणं आणि दगा देणं माझ्या रक्तामध्ये नव्हतं. मित्रांनो, कुठल्याच तालुक्यामध्ये असं उदाहरण घडणार नाही. जर आपण शब्द दिला असेल तर त्या ठिकाणी प्राणापेक्षा सुद्धा तो पाळला गेला पाहिजे. आणि ज्या वेळेला मोहिते पाटील कोणत्याही किमतीवर थांबत नाहीत म्हटल्यानंतर जयंत पाटील साहेब गेल्या आठ दिवसापासून तीनशे दोनची लेखणी धैर्यशील भैयाच्या विरोधामध्ये चालू आहे. एक दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायची प्रोसेस अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. गुन्हा आहे दोन हजार वीस सालचा. आज निवडणुकीला उभा राहतायत म्हणल्यानंतर मला या सरकारला सांगणार, तुम्ही फक्त गुन्हा दाखल करा, धैर्यशील भैयांना जेलमध्ये बसू द्या. हा उत्तम जानकर उभा आहे म्हणून ही सहा तालुक्यामधला रणमैदान नाही जर गाजवला आणि तीन लाख मताच्या फरकाने निवडून आणलं. नुसतं एवढाच नाही, ज्या दिवशी निवडणुकीचा निकाल होईल त्या दिवशी बेल नाही तर जेल फोडून धैर्यशील भैयाची मिरवणूक त्या जिल्ह्यामधून काढल्याशिवाय राहणार नाही. अरे आजच तुम्हाला हे दिसतं का? राजकारणामध्ये अनेक पिढ्या, मी गेली पंचवीस तीस वर्ष झाला जयंत पाटील साहेब राजकारण करतोय. या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये एक शंका आणि मलाही फोनवरती आणि प्रत्येक माणूस सांगतोय, जयंत पाटील साहेब त्यांना एक भीती दाखवली जाते जशी मलाही, तुमचा दाखलाच ठेवणार नाही.
न्याय संस्था आमच्या टाचेखाली आम्ही रगडतो, तिच्या नरडीवरती आमचा पाय आहे आणि तुमचा दाखला आम्ही ठेवणार नाही. मग तुम्ही कसं आमदार होणार? तुम्ही सुद्धा काळजीत पडलाय ना. हा उत्तम जानकर चटणी भाकरी खाऊन
हे मोठं काळजीचं सांगितलं तुम्ही.
तेल संपल्यानंतर मोटारसायकल पालथी पाडून पंपापर्यंत नेणारा हा उत्तम जानकर आहे. चळवळीच्या टप्प्यावरती मी कधी ग्रामपंचायतीचा सदस्य होईन असं मला कधी वाटलं नव्हतं. मित्रांनो, राजकारणामध्ये शत्रुत्व सुद्धा असतं. मोहिते पाटलांनी माझ्यावर सुद्धा सत्तावीस केसेस दाखल केल्या. म्हणजे मी काय गुन्हेबाळ होतो असं नाही. मी दिसला तलाठी की मार थोबाडी, दिसला पाटकरी की बुडव पाण्यात, माझाही धंदा असाच होता. परंतु निश्चितपणानं सांगतो की ही महाराष्ट्राची परंपरा नाही. ही उत्तम जानकर आमदार होण्याची लढाई नाही.